अत्यंत चंचल आहे. किती चंचल आहे. त्यासाठी आम्ही ज्यांच्या गावामध्ये जन्माला आलो ते बहिणाबाईंचं सुंदर काही कविता आहे, काही पंक्ती आहे. मन किती चंचल आहे. अरे मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकला हाकला फिरी येत पिकावर, मन मोकार मोकार त्याच्या ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं पेरल्या भुईवरी रे लाटा. मन इतकं मोकार आहे, जसं वढाय ढोर आहे तसं मन आहे, कधी याच्या शेतात कधी त्याच्या शेतात, या प्रकारे ते मन घुसत राहतं. आणि हे मनाला जर एकत्रच आणायचं आहे तर देवा तुझ्या चरणाशिवाय याला दुसरं गत्यंतर नाही. तुझं चरणच असं आहे की तुझ्या चरणाला पाहता बरोबर आ देवा माझे मन लागो तुझे पायी, संसार व्यसनी पडो नेदी, संसार व्यसनी पडो नेदी. हे मन देवा तुझ्या पायावर एकदा लागलं ना, आ माझे चित्त तुझे पाय राहे ऐसे करी काही. आ दुसरं काही करू नको देवा, हे चित्त तुझ्या पायावर लागू दे. आणि एकदाच चित्त तुझ्या पायावर लागलं आणि मग हा देह कुठेही असला आ, तरी आम्हाला चालेल, हा देह कुठेही असू द्या. आ, त्या गोरोबा काकांचं सुंदर ते भजन लागायचं आ, आ, की देह कुठं असला पाहिजे, देह देह प्रपंचाचा दास, मुखी आ, सुखे करो का, आ, तुझे रूप चित्ती राहो, आ, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, आ, सुखे करो का. आ, तुझं रूप चित्तात असलं पाहिजे, दुसरं काय नाही. मागणं दुसरं आहे काय देवा, दुसरं काहीच नको देवा. ते देवा देह देह संसार करू दे, पण मन मात्र कुठं असू दे, तुझ्या पायाजवळ असू दे. ठाव देई चित्ता राखे पायापाशी सकळ वृत्तीसी अखंडित. पण हे सर्व करायला जे काही प्रतिबिंब आहेत ते कोणते कोणते आहेत? अभंगाच्या चौथ्या चरणात
आस भय चिंता लज्जा काम क्रोध, आस भय चिंता लज्जा काम क्रोध,
आस भय चिंता लज्जा काम क्रोध, आस भय चिंता लज्जा काम क्रोध,
सोडावा संबंध यांचा वादा, सोडावा संबंध यांचा वादा, तरीच हा देवा सुख पावे माझा, करीत हा जीव सुख पावे माझा.
आस, भय, चिंता, लज्जा, काम, क्रोध. आस, भय, चिंता आणि लज्जा, काम, क्रोध, हे सहा विकार सांगितले. हे सहा विकार देहाला आ, देहभाव विसरण्याविषयी माणसाला काय करतात? त्रास देतात. भगवंताविषयी चित्त लावण्याविषयी काय करतात? त्रास देत असतात. त्यामध्ये पहिली गोष्ट आहे आस. आस म्हणजे काय? आशा. आशा इतकी वाईट आहे की इतकी वाईट आहे, माणसाला आशा काय करते? मरूही देत नाही आणि जगूही देत नाही. माणसाला आशा वा लागलेली असते, असं होईल, तसं होईल, हे होईल, ते होईल, आणि आशेसारखं वाईट कोणीच नाही. साधी गोष्ट आहे ना, साधी गोष्ट आहे. आ, आता मला सांगा, आ, साधारणतया साधारणतः आ, आपण काय करतोय? आ, शेती करतो. आता जाऊ दे, शेतकऱ्याचं उदाहरण मी सहज देतो. आता समजा तुम्ही हरभरा पेरला, हरभरा पेरल्यानंतर आता तुमच्या भागात काय उतरतो तर काय मला काही माहीत नाही, पण समजा एका बिघाला काय जे, अ, आठ दहा कट्टे, आठ दहा पोते येत असतील तर ठीक आहे. आ, पण एखाद्याला एका बिघ्यामध्ये काय आले? पंधरा पोते आले. एका बिघ्याला किती आले? पंधरा पोते आले. आता एका बिघ्याला पंधरा पोते त्याला हरभरा झाला. गाव आश्चर्य करू लागलं, पंधरा पोते, पंधरा पोते, पंधरा पोते. गावकरी आश्चर्य करू लागले, खरंच पंधरा आहे का? गावकरी येऊन येऊन त्याच्या दारी बघू लागले हो. तेवढ्यात मित्र आला. मित्र म्हणायला लागला, का रे काय झालं? अं, पंधरा पोते झालं पण तुझा चेहरा जरा पडलाय. म्हणे काय करू, मी वीस धरले होते. आता मला सांगा, झाले किती? पंधरा. न झाले किती? पाच. हा, झालेले जास्त आहे का न झालेले जास्त आहे? आशा कितीची जास्त होती? पाचची. पण ती पाचची आशा पंधराच्या आनंदावर विसर्जन टाकते. विठाल विठाल विठाला विठाल विठाला विठाला. माणसाला अपेक्षा आहे, आशा आहे, असं होईल तसं होईल, आणि तसं होत नाही म्हणून दुःख आहे. माणसाने आशा करू नये. संतांनी तर सांगितलंय, आशा ही समूळ खणोनी काढावी. आशा काय करावी? समूळ खंदा. आ, समूळ म्हणजे आ, दवंडी माहिती आहे ना तुम्हाला? दवंडी वरतून नुसत्या फवारणीन जात नाही, काय करावं लागतं? अ, पूर्वीच्या काळी लोक म्हणतात, पूर्वी काय काय कुंदा खणायला गेलता तू?
कुंदा खणणं म्हणजे काय, ते दवंडी खालून मुळ्या काय करणार, पूर्ण काढून फेकून द्यावी लागते. तशी आशेला काय करावं लागतं, खणावं लागतं. खणून काय करावं लागतं, बाहेर नुसती वरतून कापून चालत नाही. तशी ही आशा वरतून कापून आहे, खालून खणा आणि बाहेर काढा. आशा दूर कर देवा. आशा भय, आस, आस भय, भय भीती आहे माणसाच्या जीवनामध्ये. काय भीती आहे? माझं जीवन योग्य दिशेला जातंय का, मी योग्य परमार्थ करतोय का, असा वारकरी संप्रदायात मला मोक्ष मिळेल का, भीती आहे माणसाला. भीती अजूनही गोष्टींची आहे, लोकांची भीती नाही लोकांना, हा, भ-, लो-, भय भीती आहे, हा, मग अशा प्रकारे भीती आहे. आस भय चिंता, चिंता आहे माणसाला. चिंता काय, चिंता तर अशी आहे, चिंता चिता समख्याता बिंदू मात्रेन विशेषता सजीवम दहते चिता, चिंता निर्जीवम दहते चिता. अरे निर्जीवाला जाळणारी चिता आहे, पण सजीवाला पादो पदोपदी जाळणारी काय आहे, चिंता आहे. चिंतावर भरपूर बोलता येतं, हा, पण असं हे चिंता, पण चिंता सुद्धा आपल्या जीवनामध्ये काय आहे, चिंता ही आहे. ही चिंता सुद्धा काय कर देवा, बाजूला कर. कारण की, अ, संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी चित, तुका म्हणे सोडिल्या गाठी दिली मिठी पायाशी. ही संदेहाची गाठ तुझ्या पायावरच सुटू शकते, म्हणून तूच काय कर, ही चिंता दूर कर. आज भय चिंता लज्जा, लाज माणसाला परमार्थ करू देत नाही. लज्जा म्हणजे लाज. आपल्या खानदेशी भाषेत त्याला एक स्पेशल शब्द आहे, कोणता आहे आपल्याकडे शब्द एक स्पेशल खानदेशी भाषेमध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये कोणता आहे? लज्जेला कानोळ. आ, कानोळ. एखाद्याला म्हणावं चला हो ताई, आता आमच्या माता भगिनी आहे ज्या नेहमी परमार्थाला येतात, ते एखाद्या व्यक्तीला म्हणते चला हो ताई, सुंदर सप्ताह चालू आहे, सुंदर कथा चालू आहे, कीर्तन चालू आहे, जाय हो माय, मला तर कानोळं लागतं तरी. अशी अवस्था आहे की नाही? आता ही कानोळ परमार्थ करू देतं का? आता माणसंच बघा ना, काही माणसं गच्चीवर बसले, काही माणसं वट्यावर बसले, काही माणसं दूर बसले. का कानोळं लागतं मंडपात यायचं. आता ही कानोळं, पण तुकोबारायांनी या लाजेला असा शब्द वापरलाय, मोडिली रांडेने सुपंथ मार्ग लाविले कित्येक यमसदनी. अरे या लाजेमुळे लोक परमार्थाला येत नाही, नरकात जातात, पण परमार्थ करत नाही. विठाल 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 विठाल. आता ही लाज माणसाला ज्याची वाटली पाहिजे त्याची वाटत नाही, आणि ज्याची वाटायला नको त्याची वाटल्याशिवाय राहत नाही. आता मला सांगा, डीजे मध्ये नाचणं चांगलं का लाजणं? लाज आली पाहिजे या गोष्टीची का लाज यायला नको? मी फक्त माणसांनाच म्हणत नाही, कारण की आता तुमची संख्या वाढली आहे डीजे मध्ये नाचणाऱ्यांची. अ? मग आता, अ, लाज डीजे मध्ये नाचणं लाज आणण्यासारखं आहे का लाज? अहो आमची लाज तर एवढी गेली, आम्ही दिंड्यांमध्ये डीजे आणले, आम्ही दिंड्यांमध्ये डीजे आणले, दिंड्या बंद केल्या आणि काय केलंय नुसतं हायदोस चालू आहे, हायदोस चालू आहे.
असा हा काय कामाची ती दिंडी, ज्या दिंडीमध्ये भगवंताचं नाव शांततेने हरिनामामृत सेवी सावकाश सांगितलंय, उधळून उधळून उधळंगा नाही सांगितलंय. सावकाश शांततेने देवाचं नामस्मरण केलं पाहिजे. शांत नाव बघा, ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यामध्ये जा, ज्या फळकऱ्यांच्या दिंड्या आहे ना त्यांच्यामध्ये असा हायदोस नाही, फक्त एका स्वरामध्ये भजन चालतं. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. ह्या भाषेमध्ये, ह्या आवाजामध्ये, ह्या स्वरामध्ये भजन करा. अहो ज्ञानोबाराय आपल्या सोबत चालताय असं वाटतं, तुकोबाराय आपल्यावर आशीर्वाद देतायत ही भावना निर्माण होते. पण त्या भावनेने भजन केलं तर, पण आमची अवस्था अशी आहे, आम्हाला त्याची लाज वाटत नाही. आणि परमार्थ करण्याची काय वाटते खुशाल, नामस्मरण करण्याची, घा गळ्यामध्ये माळ घालण्याची, गंध लावण्याची लाज बुवा लोकांना आहे. गंध लावण्याची बुवा लोक गंध लावत नाही, कुकू लावता पण गंध लावत नाही. काय म्हणावं आता, अशी अवस्था आहे. विठ्ठल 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 विठ्ठल, अशी अवस्था आहे. म्हणजे ही लाज बाजूला सार देवा, ही लाज बाजूला सार. आस, भय, चिंता, लज्जा, काम, क्रोध हे काय आहेत? हे विकार आहे, हे बाजूला सार. तोडावा संबंध यांचा माझा, यांचा आणि माझा संबंध तोड. अजून एक मागणे आहे, मागणे ते एक हेची आहे देवा, आ, सं नाममुखी संत संग दे. माझ्या मुखामध्ये काय दे, सतत तुझं नाव दे आणि सतत मला काय दे, संतांची संगती दे. पण हे हा सर्व परमार्थ करतोय मी देवा, लोकांना दाखवण्यासाठी करू नको. हा देह परमार्थ करायचा आहे ना मला, लोकांना दाखवण्यासाठी नाही, तर मनापासून करायचा आहे. अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे नको वरभंग देवा, तुका म्हणे नको वरभंग देवा.
तुका म्हणे नको वरपंग देवा, तुका म्हणे नको वरपंग देवा.
तो बाबा रखुमाई,
कुमार.
तुका म्हणे नको वरपंग देवा, घेई माझी सेवा भावशुद्ध. तुकोबाराय म्हणतायत की देवा आता मला वरपंग भक्ती नको, कारण की वरची दिखाव्याची भक्ती काय कामाची, ती दंभी भक्ती लोकांनाही मला परमार्थिक म्हणावं. काय परमार्थिक असावं आपण? देव परमार्थ दिसावं का असावं हा मोठा प्रश्न आहे. माणसं पारमार्थिक दिसतात पण असणं भरपूर दूरची गोष्ट आहे. हा, म्हणून परमार्थिक असावं दिसल्यापेक्षा दिसल्यापेक्षा का, कारण की जे दिसेल ते असेलच असं होत नाही. म्हणून देवा तुका म्हणे नको वरपंग देवा, घे माझी सेवा भावशुद्ध. मनापासून मला तुझी सेवा करायची, तुझी भक्ती करायची, नामस्मरण करायचंय, तुझं चिंतन करायचंय. मला वरपंग भाव नको, दिखाव्याची भक्ती मुळीच नको. आणि मग तेव्हाच माझ्या जीवाला काय होईल, सुख प्राप्त होईल. तरीच हा जीव सुख पावे माझा, बर्वे केशी राजा कळो आले. ज्ञानेश्वर माऊली
ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करतो. बुद्धीला पटेल, रुचेल, समजेल या पद्धतीने आपल्यासमोर अभंग सोडण्याचा प्रयत्न केला. जे बरोबर आहे ते सर्व गुरु परंपरेचा एखादा वेडा वाकडा चुकीचा शब्द आला असेल तो माझ्या बुद्धीचा दोष आहे, त्याचा अवहेर करा. जे योग्य आहे ते घेण्याचा प्रयत्न करा, आपल्या जीवनात आचरणात आणण्याचा काय करा प्रयत्न करा. आपण शांततेने सेवा ग्रहण केली म्हणून आपल्याही धन्यवाद व्यक्त करतो. ज्या परिवाराने ही सुंदर सेवा दिली म्हणून त्या परिवाराचे सुद्धा काय करतो, धन्यवाद व्यक्त करतो. सर्व टाळकरी मंडळी, मा बुवा मंडळी, त्यानंतर सर्व कार्यकारी मंडळी, गावकरी मंडळी यांचे धन्यवाद व्यक्त करतो. सेवेला पूर्वविराम देतो. पण सेवेला पूर्वविराम देण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना आपल्यासमोर मांडायची अशी आहे. टाळकरी वाढत नाही आहे, आपले काय वाढत नाही आहे, टाळकरी वाढत नाही आहे. अहो मूळ गावचे टाळकरी दोन चार टाळकऱ्यांच्या वरती नसावे अशी अत्यंत दुर्भिक्ष निर्माण झाले. तरुण मंडळी टा टाळ घ्यायला तयार नाही, लहान मुलांना टाळ शिकवायला कोणी आपण तयार नाही. मग या अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी स्वानंद सुखनाचे सद्गुरू झेंडूजी महाराज बेडीकर या दिंडी परंपरेच्या माध्यमातून यंदा सुद्धा लहान मुलांचं वारकरी संस्कार शिबिर या आयोजित करण्यात आलेलं आहे.